सिल्लोड तालुक्यातील अंभई येथे जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या वतीने सुरू असलेल्या नालीचे काम अपूर्ण ठेवण्यात आल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. त्याचबरोबर नालीचे काम अपूर्ण असल्याने नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरत आहे. सिल्लोड तालुक्यातील अंभई येथे जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या वतीने अंभई बसस्थानक ते गणपती मंदिरापर्यंत सिमेंट रस्ता तयार करण्यात आलाय. मुख्य बाजारपेठ असलेला हा रस्ता बनवून जवळपास 2 वर्षे उलटल्यानंतर या रस्त्याच्या एका बाजूने सिमेंट कॉन्क्रीट नालीचं काम या वर्षी हाती घेण्यात आलंय. परंतु रस्त्याच्या एका बाजूने अंभई बसस्थानक ते ग्रामपंचायत नाणेगाव रस्त्यापर्यंत नुसतेच खोदकाम करून ठेवण्यात आले आहे. तसेच काही ठिकाणी नाली बनवून हे काम अपूर्ण ठेवण्यात आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे काम बंद असल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. अंभई येथील इंदिरानगर वसाहतीमधील तीनही रस्त्यावर नुसतेच खोदकाम करून ठेवण्यात आले असल्याने या वसाहतीमधील नागरिकांना खड्डे ओलांडून जावे लागत आहे. ग्रामपंचायतीने नळकांडे आणि विजेच्या खांबाचे तुकडे टाकून जाण्या येण्यासाठी मार्ग तयार केला आहे. मात्र नालीचे काम अपूर्ण असल्याने अनेक नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरत आहे. रस्त्याच्या बाजूला असलेल्या व्यापाऱ्यांची आणि ग्राहकांची यामुळे गैरसोय होत आहे. काही ठिकाणी नालीचे काम पूर्ण तर काही ठिकाणी नुसतेच खड्डे अशी अवस्था असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. नाली काम पूर्ण करावे अशी मागणी ग्रामपंचायत आणि नागरिकांनी केली आहे. Anis Beg, MCN news, Ambhai, Sillod.
Ambhai येथील मेन रोडचे काम 2 वर्षापासून रस्त्याचे काम झालेले असून बाजूच्या नाल्याचे काम 1 वर्षापासून रेंगाळलेले आहे. तरी सदरील कॉन्ट्रॅक्टरचे 1000 वेळेस त्यांना फोन वगैरे करून त्यांना सांगितलं तरी ते कानावर घेत नाही. राजगुरू साहेबांनासुद्धा भरपूर वेळेस सांगून ते सुद्धा कानावर घेत नाही. ते कॉन्ट्रॅक्टरचे नाव दाखवतात. चव्हाण साहेब फोन उचलत नाही. सदरील रोडचे व नालीचे काम क्लिअर करण्यात यावे, त्यासाठी बालाजी मंदिराचे गाळे, ग्रामपंचायतचे गाळे तोडून 2 वर्षे झाले. सदरील रोडवर सर्व दुकानाचे नुकसान 2 वर्षापासून झालेले असून सदरील यंत्रणा ही फार दिरंगाने काम करत आहे. तरी सदरील रोडचे काम व नालीचे काम लवकर करण्यात यावे अशी सर्व गावकऱ्याची मागणी.
अंभई गावा परिसरामध्ये रोड होऊन सनी 3 वर्ष झाले आणि नाल्याचे काम खणून सनी 2 वर्ष झाले. त्याच्यामध्ये पोरं बाया या जायला रस्ता नाही राहिला आणि काही बायाची किंवा मुलाची कोणाची जनावराची हानी झाली त्याचं शासन जबाबदार राहील.
लोकांच्या घरात पण चाललं होणार.
आणि लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे, तर ते नाल्या फोडून सनी पाणी काढलं आणि साहेब लोक दररोज कधी बी भेटले तर हाव सांगत्या आणि काम चालू करत नाही. गुत्तेदार बी हाव सांगतं, काम करत नाही. तर साहेबांनी त्याच्या कामाचं काय लिमिट आहे ते लिमिटाच्या अनुषंगाने त्याच्यावर त्याची मुद्दत झाली असेल तर त्याच्यावर दररोजचा दंड लावा.
Time limit.
Time limit काय आहे त्याची, ती झाली असेल तर त्याच्यावर दररोजचा दंड लावा.
ठेकेदार अशोक चव्हाण यांना फोन केला होता तुम्ही?
अशोक चव्हाणला कधीच वेळे फोन, गंजच वेळे फोन केला, राजगुरूला केला, परंतु ते हाव सांगता आणि येत नाही.